हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. पोटाचा घेर कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी, एकंदरीतच फिट राहण्यासाठी वेगवेगळे विषय घेऊन मी तुमच्यासमोर येतच असते. विशेष करून त्या त्या ऋतूमध्ये आहार कसा असावा आणि त्या ऋतूला सूट होतील असे डिटॉक्स ड्रिंक कुठले सिलेक्ट करावेत याविषयी मी तुम्हाला भरपूर माहिती देत असते. तर आज देखील असंच एक सुपर फूड अर्थात सब्जा बी, जे उन्हाळ्यामध्ये वेट लॉस करण्यासाठी त्याचबरोबर चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी उपयोगी ठरेल असा पदार्थ आहे. तर त्याविषयी सविस्तर म्हणजे त्याचं सेवन कसं करावं, किती प्रमाणात करावं, किती दिवस करावं आणि त्याचे साईड इफेक्ट काय आहेत हे सगळं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा, म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. उन्हाळा हा ऋतू वजन कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऋतू आहे, कारण मुळातच या दिवसामध्ये आपल्याला भूक कमी लागते, परंतु ऋतू बदलामुळे काही प्रमाणात आळस येतो, थकवा येतो आणि त्यामुळे आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या फॉलो करायला पाहिजे किंवा एरवी करत असतो त्या या दिवसामध्ये करत नाही. त्यामुळे आपल्या आहारामध्ये असे सुपरफूड असणं आवश्यक आहे ज्यामुळे आपल्याला एनर्जी येईल, उत्साह वाढेल आणि त्याचबरोबर वजन देखील कमी होईल. तर सब्जा बी हे तुळशीचं बी आहे, एक वेगळ्या प्रकारची तुळशी, म्हणून त्याला खरपुष्पा, वनतुलसी असं देखील म्हटलं जातं. तर हे सुपरफूड आहे कारण त्यामध्ये न्यूट्रिएंट्स खूप जास्त प्रमाणात असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोटीन्स आणि फायबर्स हे खूप जास्त प्रमाणात असतं आणि वेट लॉस करण्यासाठी हे दोन्ही गुणधर्म असणं आवश्यक असतं. तिसरं म्हणजे एल ए नावाचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतं की जे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. इम्युनिटी लेवल स्ट्रॉंग ठेवण्यासाठी देखील ते गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे सगळे इन्ग्रेडियंट्स असतात. लोह देखील त्यात प्रचूर मात्रेत असतं आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्याचं काम सब्जा बी करत असतं आणि मेटाबॉलिझम काही प्रमाणात या दिवसामध्ये स्लो होतं, त्यामुळे अपचनाचे विकार होतात आणि त्यामुळे देखील वजन वाढत असतं. तर पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी सब्जा बी खूप चांगलं काम करतं. आयुर्वेदानुसार हे वात आणि पित्त कमी करणार आहे, कारण त्याच्या गुणांमध्ये मधुर, स्निग्ध आणि शीत सांगितलेलं आहे. त्यामुळे वात विकार म्हणजे सांधे दुखणे, हाडे दुखणे किंवा कुठेही वेदना, तिथे वात असतो, तो सगळ्या प्रकारची वेदना कमी होण्यासाठी हे सब्जा बी बेस्ट आहे. आणि पित्ताचे विकार तर या दिवसांमध्ये खूप जास्त वाढत असतात. बऱ्याच जणांना डोकेदुखी, मायग्रेन, मळमळ, जळजळ असे पित्ताचे अनेक विकार होत असतात. तर त्या सगळ्यांवर सब्जा बी बेस्ट आहे. बऱ्याच जणांना उष्णतेचे विकार म्हणजे अंगाला खाज येणे किंवा मूत्रविकार म्हणजे सारखं सारखं लघवीला जळजळ होणे किंवा लघवीचं इन्फेक्शन होणं हे देखील या ऋतूमध्ये खूप कॉमन आहे. आणि सब्जा बीचा गुणधर्म मूत्रल सांगितलेला आहे, म्हणजे मूत्रविकारावर हे विशेष काम करतं, त्यामुळे त्यांच्यासाठी देखील हे बेस्ट आहे. बऱ्याच प्रमाणात या दिवसामध्ये घाम येत असतो आणि त्यामुळे बरेचसे टॉक्सिन्स निघून तर जातात, परंतु थकवा खूप जास्त प्रमाणात येतो, तुमचं डिहायड्रेशन होत असतं, तर डिहायड्रेशन होऊ नये यासाठी देखील सब्जा बी बेस्ट आहे. त्यात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे तुमचा चेहरा आणि केस यांचं सौंदर्य खुलवण्यासाठी देखील सब्जा बी बेस्ट आहे. सब्जा बीमुळे तुमचं वेट लॉस होतं, परंतु त्याचबरोबर चेहरा तजेलदार दिसतो, उत्साही दिसतो, टवटवीत दिसतो. त्यामुळे हा एक्स्ट्रा बेनिफिट सब्जा बीचा आहे. तर एवढे सगळे फायदे सब्जा बीचे आहेत. त्याचबरोबर शुगर लेवल कमी होण्यासाठी म्हणजे डायबिटीज जर असेल तरी देखील सब्जा बीचं सेवन केलं तर शुगर लेवल कमी होण्यासाठी मदत होते आणि त्यांच्यामध्ये देखील वेट लॉस हा महत्त्वाचा पॉईंट असतो. तर त्यामुळे सब्जा बी ते देखील घेऊ शकतात. आणि त्याचबरोबर शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढण्यासाठी देखील सब्जा बी काम करतं, आपल्या पोटावरची चरबी देखील कमी करतं. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी सांगितलं की फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे ते मेटाबॉलिझम सुधारतं, पचनक्रिया सुधारल्यामुळे आपसुकच तुमचं वजन कमी होतं आणि त्याचबरोबर पोट बराच काळ भरलेलं राहतं आणि एक्स्ट्रा काही खाण्याचं इच्छा देखील तुम्हाला होत नाही. अतिशय गुणधर्मी आहेत, परंतु त्याचं प्रमाणातच सेवन केलं पाहिजे. म्हणजे दिवसभरात तुम्ही अर्धा ते एकच चमचा सब्जा बी घ्या. कितीही गुणकारी असले तरी जास्त प्रमाणात घेतले तर तुमचे साईड इफेक्ट देखील तुम्हाला होऊ शकतात. त्याचबरोबर ते जास्त शीत असल्यामुळे जर कोणाला ॲलर्जी किंवा सतत सतत सर्दी खोकला चा त्रास होत असेल, कफाचे विकार असेल तर त्यांनी देखील सब्जा बीचं सेवन जपूनच करावं. त्याचबरोबर हिवाळ्यात किंवा थंड ऋतूमध्ये देखील सब्जा बी घेऊ नये. प्रेग्नन्सीमध्ये सब्जा बी अवॉइड करावं. डिलिव्हरीनंतर देखील बाळ सहा महिन्याचं होईपर्यंत सब्जा बी घेऊ नये. पंधरा वर्षाच्या खालील मुलांनी त्याचं सेवन कमी प्रमाणात करावं, म्हणजे अगदी फालुदामध्ये थोडंफार प्रमाणात असतील तर तेवढं चालणार आहे. रक्त पातळ होण्याच्या जर तुम्हाला गोळ्या चालू असतील तर तरी देखील सब्जा बीचं सेवन त्यांनी करू नये. तर ह्या सब्जा बी दिसतात कशा आणि त्याचं सेवन कसं करायचं? तर सब्जा बी ह्या बघा अशा आहेत, ह्या काळ्या तिळासारख्या दिसतात. ग्रोसरी स्टोअरमध्ये म्हणजे किराणा स्टोअरमध्ये मिळून जातील. तर ह्या अशा प्रकारे दिसतात त्या. आणि फक्त दा ह्या डायरेक्ट कधीही खायचा नाही, हे नेहमी भिजतच घालायचे. तर साधारण अर्धा चमचा, अर्धा ते एक चमचा या प्रमाणात त्याचं सेवन करायचं आहे. पंधरा मिनिटच मी फक्त सब्जा बी भिजत घातलेले आहेत आणि फक्त अर्धा चमचाच आहे, तर त्याचे फुगून एवढे झालेले आहेत, जेलीसारखे ते दिसतात आणि ते चावून चावून खाल्ले त्याला विशेष अशी काही चव नसते. पाण्याबरोबर ते गिळले तरी चालतील, चावून चावून खाल्ले तरी चालतील. तर अर्धा चमचा अर्धा ग्लासमध्ये मी टाकले होते, तर तुम्ही एक चमचा एक ग्लास भरून पाण्यामध्ये घेतले तरी चालतील. त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू देखील टाकू शकता, एक पाव लिंबू तुम्ही पिळून टाकायचं आणि जेवणाआधी अर्धा तास याचं सेवन करायचं. त्यामुळे अजून तुम्हाला अँटीऑक्सिडंट भेटतील, व्हिटॅमिन सी त्यात भरपूर प्रमाणात असतं आणि तुमच्या चेहऱ्यासाठी देखील लिंबू खूप चांगलं काम करतं. त्यामुळे ज्यांना वेट लॉस करायचं आहे, आता लग्नाचा सीझन देखील सुरू आहे, बऱ्याच जणांचे उन्हाळ्यामध्ये लग्न असतात, त्यामुळे किंवा नातेवाईकांचे कोणाचे असतात आणि आपल्याला छान दिसायचं असतं, तर अशा वेळी देखील झटपट उपाय म्हणजे सब्जा बी तुम्ही अशा प्रकारे जेवणाआधी अर्धा तास, दिवसातनं एकदाच घ्या, दुपारच्या जेवणाआधी अर्धा तास अशा प्रकारे एक चमचा सब्जा बी भिजवून तुम्ही घ्या. नक्की तुमचं ओव्हर इटिंग कमी होईल, कॅलरीज कमी गेल्यामुळे वजन तर कमी होईल, लग्नामध्ये तुम्ही छान उठून दिसाल, चेहरा छान दिसेल, असे डबल बेनिफिट सब्जा बीचा तुम्हाला होईल. दिवसातच तुम्हाला छान रिझल्ट दिसेल.
आता सगळ्यात महत्त्वाचं, पंधरा दिवस तुम्ही हे सलग घेतलं, फक्त एवढ्याच उपायाने वजन कमी होणार आहे का? निश्चित हे मदत करणार आहे. जसं मी त्याचे फायदे सांगितले, दुपारचं तुमचं जेवण जास्त तुम्ही करणार नाही, त्यामुळे कॅलरीज आपसूक तुमच्या शरीरात जाणार नाहीत, त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. परंतु त्याचबरोबर जर तुम्ही दुपारची झोप घेतली मस्त जेवल्यानंतर तर तर उपयोग होणार नाही, कारण दिवास्वाप म्हणजे दुपारी जर तुम्ही झोप घेतली तर कफ खूप जास्त प्रमाणात वाढतो, मेद वाढतो आणि त्यामुळे तुमचं वजन वाढत असतं कमी होण्याऐवजी, म्हणजे जे कमी केलेलं वजन आहे ते वाढतं. त्यामुळे ह्या चुका करू नये. त्याचबरोबर सकाळी व्यायाम करणं गरजेचं आहे. जिथे जिथे शक्य आहे तिथे तुम्ही चालत जा, म्हणजे एक्स्ट्रा कॅलरीज बर्न होतील. त्याचबरोबर उन्हाळा आहे, त्यामुळे थंड पदार्थ, त्याचबरोबर गोड पदार्थ देखील आपण जास्त सेवन करत असतो. म्हणजे बरेच जण सरबत, ज्युसेस, निरनिराळ्या फळांचे रस, आईस्क्रीम, कुल्फी हे खूप जास्त प्रमाणात या दिवसात घेतलं असतं आणि हे जर केलं तर कसं वजन तुमचं कमी होणार आहे. त्यामुळे इतर डाएट फॉलो करा आणि त्यासोबत हे घ्या. असं केलं तरच तुमचं वजन कमी होईल. तर या तरी देखील तुम्हाला काही शंका असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.